लोकशाही म्हणजे केवळ मतदानाचा अधिकार नाही, तर सामान्य नागरिकांना सत्तेचा भाग होण्याचा अधिकार देणारी एक प्रक्रिया आहे. महात्मा गांधी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, विनोबा भावे, जयप्रकाश नारायण यासारख्या विचारवंतांनी भारतीय लोकशाही ही केवळ वरच्या पातळीवर केंद्रित न राहता ती खालपासून वरच्या स्तरापर्यंत पोहोचली पाहिजे असा आग्रह धरला होता. महात्मा गांधी यांनी Gram Swarajya ही संकल्पना मांडली होती. त्यांच्या मते लोकशाहीची खरी ताकद ग्राम पातळीवर तयार झाली पाहिजे. तसेच डॉक्टर आंबेडकरांनीही राजकीय समानता ही सामाजिक न्यायासाठी अनिवार्य गोष्ट आहे असे म्हटले आहे. त्यामुळे लोकशाही दीर्घकाळ टिकवायची असेल तर त्यात तळागाळातील लोकांचा सहभाग आणि प्रतिनिधित्व आवश्यक आहे. त्यामुळेच स्थानिक स्वराज्य संस्था महत्त्वाच्या ठरतात. येत्या काही महिन्यात महाराष्ट्रातील महानगरपालिका आणि इतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत. या निवडणुका कशा अस्तित्वात आल्यात, राजकीय पक्षांसाठी त्या का महत्त्वाच्या आहेत, त्या लोकशाहीसाठी आवश्यक का ठरतात, महाराष्ट्रातील महानगरपालिकांच्या संदर्भातून या सर्व गोष्टींचा आढावा घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी विनोद आणि तुम्ही बघत आहात Digital Ranshing. 1950 साली भारताने संविधानाचा स्वीकार केला. यात केंद्र पातळीवर कायदे बनवण्यासाठी संसद आणि राज्य पातळीवर कायदे बनवण्यासाठी विधानसभेची तरतूद करण्यात आली. पण स्थानिक पातळीवर निर्णय घेणाऱ्या महानगरपालिका, ग्रामपंचायत यांना संविधानिक दर्जा दिला गेला नव्हता. त्यानंतर टप्प्याटप्प्याने विविध समित्यांचे गठन करून स्थानिक स्वराज्य संस्थांचे स्वरूप कसे असावे, त्यांना कोणते अधिकार असावेत यावर समित्यांनी आपले अहवाल दिलेत आणि 1992 मध्ये संविधानात 73वी आणि 74वी घटना दुरुस्ती करण्यात आली. स्थानिक स्वराज्य संस्थांना संविधानिक दर्जा देण्यात आला. हा निर्णय केवळ तळागाळातील लोकांना लोकशाही प्रक्रियेत सहभागी करून घेण्यासाठी नव्हता, तर महिला, मागास घटक यांना मुख्य प्रवाहात आणून स्थानिक नेतृत्व पुढे आणण्यासाठीचा एक मार्ग होता. यातूनच पुढे देशभरात महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि ग्रामपंचायतीमार्फत नवे नेतृत्व पुढे येऊ लागले आणि स्थानिक स्तरावर समस्या सोडवल्या जाऊ लागल्या. स्थानिक पातळीवरील सार्वजनिक स्वरूपाची, विशेषतः जनतेच्या प्राथमिक गरजांशी निगडीत असलेली कामे करणाऱ्या संस्थांना स्थानिक स्वराज्य संस्था असे म्हटले जाऊ लागले. या स्थानिक स्वराज्य संस्थांतील महानगरपालिकेच्या निवडणुका येत्या काळात महाराष्ट्रात होणार आहेत. त्यामुळे महाराष्ट्रातील सर्व राजकीय पक्ष महानगरपालिकांवर आपली सत्ता यावी यासाठी प्रयत्नशील आहेत. सध्या महाराष्ट्रात एकूण 29 महानगरपालिका आहेत. यातील 1888 साली स्थापन झाली बृहन्मुंबई महानगरपालिका म्हणजेच BMC ही महाराष्ट्रातील पहिली आणि सर्वात जुनी महानगरपालिका आहे. नागरी लोकसंख्येच्या आधारे महानगरपालिकांची 4 गटांत विभागणी केली जाते. यात 1 कोटी लोकसंख्येची शहरे A+ श्रेणीत, त्यानंतर A ते D श्रेणीपर्यंत वर्गीकरण करण्यात येते. या यादीत A+ grade असलेली BMC ही एकमेव महानगरपालिका आहे. तर 2025 साठी तब्बल 74,427 कोटी रुपये एवढे मोठे बजेट या महानगरपालिकेचे असल्याने ही महानगरपालिका आपल्या ताब्यात यावी यासाठी सर्वच राजकीय पक्षांमध्ये मोठी चढाओढ कायम पाहायला मिळते. त्यानंतरच्या पुणे आणि नागपूर या दोन महानगरपालिका ए श्रेणी गटात येतात. मुंबईनंतर 1950 साली पुणे महानगरपालिकेची स्थापना झाली.
पुणे महानगरपालिकेचे 2025-26 साठीचे बजेट हे 12,618 कोटींचे आहे, तर 1951 मध्ये अस्तित्वात आलेल्या नागपूर महानगरपालिकेचे 2025-26 साठीचे बजेट आहे 5439 कोटी रुपये. त्यानंतर अस्तित्वात आलेल्या ठाणे, पिंपरी चिंचवड आणि नाशिक महानगरपालिका या बी श्रेणीतील महानगरपालिका आहेत. या 2025 साठी ठाणे महानगरपालिकेचे 5645 कोटी, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे 9676 कोटी आणि नाशिक महानगरपालिकेचे 3055 कोटी रुपये एवढे मोठे बजेट आहे. त्यानंतर मोठ्या महानगरपालिकांमध्ये नवी मुंबई महानगरपालिकेचे 5645 कोटी आणि छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेचे 3084 कोटी रुपयांचे बजेट आहे. त्यामुळे राजकीय पक्षांचे पहिले लक्ष हे या 8 महानगरपालिकांवर आपली सत्ता मिळवण्यासाठीचे असते. यापूर्वी यातील BMC आणि ठाणे महानगरपालिकेवर मागच्या निवडणुकीनंतर अविभाजित शिवसेनेची, तर पुणे, नागपूर, पिंपरी चिंचवड आणि नाशिक महानगरपालिकेवर भाजपची सत्ता होती. त्यानंतर कल्याण डोंबिवली, वसई विरार शहर, सोलापूर, मीरा भाईंदर, भिवंडी निजामपूर शहर, अमरावती, नांदेड वाघाळा शहर, कोल्हापूर, अकोला, उल्हासनगर, सांगली मिरज आणि कोपरगाव शहर, मालेगाव, जळगाव, धुळे, अहिल्यानगर, लातूर, चंद्रपूर आणि परभणी शहर महानगरपालिका यांच्याही निवडणुका सोबतच होणार आहे. तसेच पनवेल, इचलकरंजी आणि जालना या महानगरपालिकेच्या निवडणुका यावेळी पहिल्यांदाच होणार आहे. लोकशाही जर झाड असेल तर स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे तिचं मूळ आहे. या मुळावरच मजबूत लोकशाही उभी राहते. त्यामुळे लोकशाहीच्या अस्तित्वासाठी स्थानिक स्वराज्य संस्था या निर्णायक भूमिका बजावतात. महिला, अनुसूचित जाती जमातींना आरक्षण देत मुख्य प्रवाहात आणून नवीन नेतृत्व पुढे आणण्याचे काम हे स्थानिक स्वराज्य संस्था करतात. या संस्था लोकसहभाग वाढवतात आणि स्थानिक समस्या स्थानिक स्तरावर सोडवतात. त्यामुळे असे म्हटले जाते की भारताला खऱ्या अर्थाने लोकशाही बनवते ती संसद नव्हे तर स्थानिक स्वराज्य संस्था. जेव्हा ग्रामसभा निर्णय घेते, जेव्हा महिला आणि मागास घटक या स्थानिक स्वराज्य संस्थांचे अध्यक्षपद भूषवतात, तेव्हाच लोकशाही खऱ्या अर्थाने यशस्वी होते. तुम्हाला काय वाटतं, स्थानिक स्वराज्य संस्था खरंच लोकशाही मजबूत करतात का? येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीत चित्र काय असेल? कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.